नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये "No DJ, no dance, only education" हे तत्व अंगीकारत शैक्षणिक साहित्याचे वितरण करत अभिनव पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करणार, रमेश उबाळे यांचा निर्धार. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी केली जाणार आहे. "No DJ, no dance, only education" हे तत्व अंगीकारत शैक्षणिक साहित्याचे वितरण करत अभिनव पद्धतीने साजरी केली जाणार आहे, अशी माहिती पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी दिली. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करणार आहोत. "No DJ, no dance, only education" he slogan घेऊन आपण आलेलो आहोत. यावर्षी शैक्षणिक जयंती साजरी केली जाणार असून येथून पुढची जयंती फक्त शिक्षणासाठी साजरी केली जाणार आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील भावी पिढी उच्च विद्याविभूषित व्हावी, त्यांनी देशसेवा करावी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली समाज व्यवस्था घडवावी, अशी अपेक्षा रमेश उबाळे यांनी व्यक्त केली. मतदारसंघातील जे युवक सैन्य आणि पोलीस भरतीची तयारी करत आहेत, त्या युवकांना भरती प्रक्रियेसाठी जात असताना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास त्यांनी थेट संपर्क साधावा, त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल, अशी ग्वाही उबाळे यांनी दिली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या विशेष सहकार्याने आमदार महेशदादा शिंदे साहेब युवा मंच तसेच राहुलदादा बर्गे मित्रसमूह व पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सहकार्याने जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना, युवकांना आणि युवतींना पुस्तकांचे वितरण केले जाणार आहे. यावर्षीची जयंती उत्साहात शैक्षणिक जयंती म्हणून साजरी केली जाणार आहे. "No DJ, no dance, only education." परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असणारी जयंती आपण साजरी करूयात. नव्या जोमाने, नव्या उत्साहात युवा पिढीला अर्थात युवा पर्वाला आपल्यासोबत घेऊन शैक्षणिक जयंती साजरी करूया, असा ठाम निर्धार रमेश उबाळे यांनी व्यक्त केला.
जय भीम. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. "No DJ, no dance, only education" या स्लोगन घेऊन आपण आलेलो आहोत. यावर्षी शैक्षणिक जयंती, ही जयंती फक्त शिक्षणासाठी, इथून पुढची जयंती फक्त शिक्षणासाठी. आपण सगळ्यांनी आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील युवकांना आपण डान्स नाही तर पुस्तकाकडे घेऊन चाललेला आहोत. त्याचप्रमाणे आर्मी भरतीसाठी किंवा पोलीस भरतीसाठी जात असताना आपणास काही अडचण आल्यास आम्हास संपर्क साधावा.
या जयंतीसाठी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय महेशदादा शिंदे युवा मंच तसेच राहुलदादा बर्गे मित्रसमूह व संयोजक म्हणून आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टी आपल्या सोबत आहोत. चला तर मग यावर्षीची जयंती उत्साहात साजरी करूयात. शैक्षणिक जयंती, no DJ, no dance, only education. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी जयंती आपण साजरी करूयात नव्या जोमानं, नव्या उत्साहात, युवा पिढीला युवा पर्व आपल्या सोबत घेऊन. चला तर मग शैक्षणिक जयंती साजरी करूयात. जय भीम.